हरे कृष्णा सर्वांना. मी आहे पूजा, कैवल्य आणि राघवची मम्मी, आणि मी शेअर करणार आहे आमच्या डेली लाईफ स्टोरीज. यूट्यूबवरती हा माझा पहिला ब्लॉग आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. राघव अजून 5 महिन्यांचाच आहे, म्हणजे तसा तो लहानच आहे आणि लहान बाळ घरात असेल तर घर सांभाळायला खूप अवघड जातं. मलाही सगळे म्हणायचे, एकटी कशी मॅनेज करणार, अगं जेवायला सुद्धा वेळ मिळत नाही, कसं करणार तू सगळं. मलाही थोडं टेन्शन आलेलं होतं, पण मला तर हे करायचंच होतं. मग मी विचार केला की सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर जेवण. जेवण आहे ते मी सकाळीच करून घ्यायचं असं ठरवलं. सकाळी माझ्या मिस्टरांना टिफिन द्यायचा असतो. मग मी सकाळी लवकर 6 ते 6:30 या वेळेत उठते आणि त्यांच्या टिफिनबरोबरच माझा आणि कैवल्याचाही स्वयंपाक करून घेते, कारण जेवण तयार असेल तर दिवसभरात आपण कधीही जेवू शकतो आणि पोट भरलेलं असेल तर चिडचिडही होत नाही आणि बाळालाही छान सांभाळता येतं. म्हणून मग मी सकाळी सगळा स्वयंपाक बनवून ठेवते. सकाळी सगळा स्वयंपाक झाला की मग स्वयंपाकाची भांडी वगैरे आवरून होतात. मी जोपर्यंत स्वयंपाक बनवत असते तोपर्यंत राघव शांत झोपलेला असतो आणि जरी तो उठला तरी त्याचे पप्पा त्याला बघतात. म्हणून सकाळच्या वेळेत माझे हे बऱ्यापैकी काम आवरून होतं. म्हणजे स्वयंपाक हे महत्त्वाचं असतं, त्याच्याबरोबर भांडीही होऊन जातात आणि किचनही आवरून होतं.
सकाळी उठून बसलं. हो, हाय कडा. हो, गुड मॉर्निंग.
राघव सकाळी 8 वाजता उठतो, 1 तास खेळतो आणि परत झोपून जातो.
गुड.
मग तेवढ्या वेळेत तो खेळून झोपला की मग माझी आंघोळ आणि नाश्ता मी करून घेते आणि कैवल्यालाही आवरायला सांगते. कैवल्य मोठा असल्यामुळे तो त्याचं त्याचं बऱ्यापैकी सगळं आवरून घेतो आणि राहिलेली कामं मी राघव झोपलाय त्या वेळेत हळूहळू करून घेते. सुरुवातीला थोडं अवघड वाटतं, पण होऊन जातं. सगळं स्वीकारलं की होऊन जातं, कारण ही एक फेज आहे, ती तशीच राहणार नाही, ती निघून जाणार आहे. त्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहून सगळं केलं तर खूप छान होतं, स्ट्रेसही येत नाही आणि आपलं बाळही हसत खेळत मोठं होतं आणि आपण ही फेज एन्जॉय करणं जास्त महत्त्वाचं आहे. कामं तर होतच राहतात, ती शिल्लक राहिली तरी काही फरक पडत नाही. माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. बाय.